पदाधिकाऱ्यांकडनं आंदोलन केलं जात आहे. खरं तर कालच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्याकडनं जे Latur या ठिकाणी आंदोलनकर्ते गेलेले होते त्यांना मारहाण करण्यात आली. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळे आंदोलक आक्रमक आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, काय नेमकी तुमची मागणी या सगळ्या दरम्यान?
आमच्या सर्वात पहिली अशी मागणी आहे, येत्या काल शेतकरी पुत्र आणि आमचे मराठा समाजाचे मित्र सन्माननीय विजय घाटगे पाटील यांना जी मारहाण झाली ती मारहाण सर्व मीडियाद्वारे सर्वांना दिसलेली आहे. आणि अशा जर सरकार जर तुमचं असताना जर असं जर रूममध्ये घेऊन जर मारामारी करत असाल तर आम्ही त्याचा पहिले जाहीर निषेध करतो. आणि आज राष्ट्रवादी भवन समोर आम्ही आंदोलन याच्यासाठी केले की अजित पवारांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर त्यांचा राजीनामा घ्या. जर तुम्ही राजीनामा घेत नसाल तर येत्या काळात अजित पवारांच्या ऑफिसवरही आम्ही अशाच प्रकारे जोरात आंदोलन करू. आणि सूरज चव्हाणला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर ज्या ठिकाणी सूरज चव्हाण दिसेल त्या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेना, छावा संघटना ही त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जसा जसा काल जसं मारलं तसा रिप्लाय याला येत्या काही दिवसात हा छावा संघटनेकडनं भेटणार हे 100% तुम्हाला सांगू इच्छितो.
एकूणच सत्ताधारी पक्षातील पदाधिकाऱ्यांकडनं अशा स्वरूपाची मारहाण आणि आंदोलन करायला गेलेल्या आंदोलकांनाच अशा स्वरूपाची मारहाण करणं किती त्यामध्ये गंभीरतेने सरकारने घेणं महत्त्वाचं वाटतं?
सरकारने हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे की असे विषय हे कायमस्वरूपी घडत आहे. तुम्ही बघितलं असेल, सत्ताधारी पक्षाचे आमदार असू द्या, मंत्री असू द्या, की असे चुकीचे कामं करताय आणि त्याला सरकार सहमती दर्शवते आणि अजून ते सांगताय की आम्ही त्याला मारलं बुवा, त्यांनी काहीतरी चुकीचं, आणि त्यांनी असं कुठल्याही प्रकारचं विजय घाडगे पाटलांनी रीतसर त्यांनी त्यांना पत्ते दिले आणि त्यांना निवेदन दिलं, पण त्या माणसांनी त्याला नाराधारामांनी अर्धा तासानंतर त्याला येऊन मारलं. त्यांनी सगळे सूरज चव्हाणनी सगळे गुंड जमवले त्या Latur चे आणि सगळे मिळून त्यांना बुक्क्यांनी मारण्यात आलं. असं हे बुक्क्यांनी मार आम्ही सहन करणार नाही. आता सूरज चव्हाण जिथे दिसेल महाराष्ट्रामध्ये त्याला आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देऊ, लाथा बुक्क्यांनी त्याला ठोकू.
एकूणच आपण बघतोय की सूरज चव्हाण यांच्याकडनं छावाचे जे घाडगे नामक पदाधिकारी होते त्यांना ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली त्या सगळ्या पार्श्वभूमीवर निषेध या ठिकाणी व्यक्त केला जातोय. दुसऱ्या महत्त्वाची बाब म्हणजे ज्या ठिकाणी सूरज चव्हाण दिसेल त्या ठिकाणी तशाच पद्धतीचं प्रत्युत्तर दिलं जाईल अशा स्वरूपाचा इशारा देखील या छावाच्या पदाधिकाऱ्यांकडनं देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, मी किरण ताजने, pudhari news, Nashik.